हळदीचं जेवणाचं, हळदीच्या कार्यक्रमाचं जेवण चालू आहे. आपली साळवी फॅमिली आणि पाहुणे मंडळी आपटष्ट. हे बघा, हे चिमण्या, हा हा जास्त मस्ती करतो जरा. हा बघा, हा जास्त जरा मस्ती करतोय, पण जेवत नाही आहे तो. अशा तऱ्हेने काल मेहंदी झाली, आज हळदी आहेत आणि आपलं डेकोरेशन आहे घरचं. अशा तऱ्हेने माझी मुलगी विनिता साळवी हिचा लग्न जमलेला आहे आणि बांगडे भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे, चालू आहे. जर झालेला असेल तर माझा व्हिडिओ जर आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद. फोटो टाकावा लागेल आपल्याला.
रेडी? थोडं बाहेर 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 बाहेर.
तुमचं अरे सॉरी.
रेडी? हा, पहिले वन टू अँड थ्री.
अशा तऱ्हेने फोटोशूट चाललेलं आहे हळदीचं.
बघ पहिल्या बहिणीकडेच. हा, बहिणीकडे बघ. दे फ्लाइंग किस द्या वगैरे. हा, या जवळ असे तिघी पण. यस येस, मस्त. हात करा. येस, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद. जवळ हात करून ये, जवळ ये. हा, एक डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद.
साक्षी ब साक्षी ब ताव ताव ताव.
वेट, बघायचं एकमेकडे. एक मिनिट. येस, स्माइल. हा, परत फ्लाइंग किस दे अशी.
ही पप्पी ब ताव.
हा, छान दिसते.
परफेक्ट.
थोडस त्यांना बाहेर ना. ठीक आहे, रेडी?
सलमा.
इकडे बघायचं पहिले. तुम्ही एक मिनिट बघा दोघी जणी. हा, कोणी पण एक डिसाईड करा. इकडे बघायचं, तिकडे बघायचं. हा, तूच तूच कोणाकडे तरी बघायचं, डिसाईड करायचं. हा, ready ready?
साक्षीकडे बघ तू, साक्षीकडे बघ.
Count of three, one two and three. दाब असं. हा,
हाय.
असं रे, आहे त्यांना पकडायचं तुला असं.
असं असं हा, हात करायचा होता तुला असं.
कडे
ह्या काय घातला तुम्ही घाबर.
चला, एक दोन तीन, माझ्याकडे बघा.
फोटो नाही काढायचा समजलं ना? हा.
हाफ काढते. हा, सरळ राहा प्राजक्ता. One two three.
Ready? तिकडे बघायचं सगळ्यांनी. स्माइल ठेवायचे.
फॅमिलीतून एक एक मेंबर कमी आहे मामा.
ए विना,
प्रेम आणि तनू.
त्याच्या खांद्यावर हात ठेवलं चालेल किंवा हात पुढे घेणार.
ताई तुझी छोटी बहीण काय करताय?
काका मावशी, काका मावशी.
ताईची छोटी बहीण काय करताय?
हे इकडे बघ. थांब तसंच. वेट.
Okay, one two three.
थोडंसं इकडे सरका, तिकडे सरका थोडंसं. हा. सगळे लेडीज रेडी आहेत? येलो साडी, येलो येलो सगळे.
ए इकडे बघा, इकडे बघा.
काय नाव लावतोय वर ये, फोटो काढतो हा मामी तुझो.
बाकी असं फिरा जरा, असं असे फिरा. हा, इकडे या जवळ जवळ या. बाकी इकडे फिरा. हा, साईडला तिकडे.
काय पटकन ये, मी मी तू वाट बघतोय बिचारो.
काका असे. हा हा बरोबर.
हा इकडे बघा, इकडे बघा.
पप्पा, मामा सगळे.
बॉईज मध्ये थोडी येता.
यांचा फोटो काढा, चिमल्यांचा फोटो काढा, चंगूमंगूचा फोटो काढा.
त्याचा पप्पा आहे तो बॉईज मध्ये आता घेतोय त्याला.
चालू. सगळे इकडे बघा पहिले जरा. सगळ्यांनी तिच्याकडे बघा. स्माईल ठेवा. इकडे बघ, इकडे बाबांच्याकडे बघ त्या साईडला. हा, तेव्हा सगळ्यांनी तिच्याकडे बघायचं. एकदा इकडे पप्पांकडे बघा सारखंच. आणि थोडं थोडं भेटत नाही. मागे त्याला अवघड. हा, रेडी? येस. मामा मान खाली, खाली खाली नजर. मी तीन बोलेल तेव्हा फक्त तिच्याकडे बघायचं. इकडे माझ्याकडे कोणीही नाही बघायचं कॅमेऱ्यामध्ये. सगळ्यांनी तिच्याकडेच फक्त लक्ष ठेवायचं. ठीक आहे? Ready? One two and three. चला बघा तिच्याकडे. मस्त. एक त्या साईडला स्माईल. सगळे परत इकडे बघायचं. Yes, ready, perfect, done.
तीन माझा कॅमेरा. थोडी स्माइल द्या. हा, आता थोडी मेहंदी पण हात दाखवा, मेहंदीचे हात दाखवा.
मी घरी जातो.
Done done.
चला इकडे बघा. पहिला नॉर्मल परफेक्ट. ओके, आता मी व्हिडिओ साठी आपला, ठीक आहे? रेडी? थांब थांब थांब, व्हिडिओ पहिले घेऊन दे. सगळ्यांनी नजर खाली. रेडी?
एक आहे, कोणचं? बघ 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 बघ.
वन टू अँड थ्री. सगळे तिकडे बघा. स्माईल. आईकडे बघ एकदा जरा. आई गालावर हात परत एकदा जरा. हा जरा जवळ. हा घ्या जवळ. परत चुकलं चुकलं चुकलं. परत एकदा लास्ट. परत एकदा पटापट पटापट पटापट. रेडी? खाली बघा, खाली बघा, खाली बघा. रेडी? थांबा. हो हो हो. रेडी? काका तुम्ही साईडला थोडंसं, मला एकदा. रेडी? चला काउंट ऑफ थ्री ला सगळ्यांनी ओपन करायचं. ठीक आहे? रेडी? नाही. One two one two and three. Go ahead. Yes, perfect smile.
<laughs>
काय
तीन.
ते दे ना मला, मग ताट, मी ताटाने तरी हे करून घेतो, फोटो आणि व्हिडिओ मारून घेतो.
एक मिनिट, इकडे बघा काका, इकडे बघा काका.
थांब थांब, पिझ्झा बनवते. गोरले भाऊजींका फोन करतोय.